जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे पासष्टावा पाहणार आहोत. देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरी चिंतने मुक्तिकांता वरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर समर्थ. माणसाचा हा स्वभावच आहे की ते सतत कशाचा ना कशाचं तरी चिंतन करीत राहतं आणि त्या चिंतनामध्ये रमून जातं. मग मन ज्याचं सतत चिंतन करतं त्याचाच ते आकार घेत राहतं. आता माणसाचा सर्वात प्रिय चिंतनाचा विषय कोणता, तर प्रपंच, त्याचा देह आणि त्या देहाच्या अनुषंगाने निर्माण होणारे संबंध, याचंच चिंतन हे मन सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आणि रात्री झोपेत सुद्धा करीत असतो. मी, माझं, माझं घरदार, माझा पैसा अडका, माझी बायका पोरं, याचंच माणसाचं चिंतन चालू असतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, देहादिक प्रपंच हा चिंतियेला. अर्थात माणूस आपल्या देहाचे आणि प्रपंचाचे सारखे चिंतन करीत असतो. खरं म्हणजे हा देह तरी माझा आहे का? तो तर एक दिवस सोडून जावा लागणारच आहे. तरीही त्यावर आपण किती प्रेम करतो, त्याला सजवतो, खाऊ पिऊ घालतो, सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा आपण त्याला उपलब्ध करून देतो. पण काय फायदा? काही नाही. एक दिवस तो आपल्याला सोडून जातोच. तसेच त्याच्या संबंधातून निर्माण होणाऱ्या गोष्टीसुद्धा सगळ्या नश्वरच आहेत. हे माहीत असूनही माणूस या संसाराला, या प्रपंचाला घट्ट धरून ठेवतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. सतत त्या प्रापंचिक चिंतनाने शेवटी दुःखच प्राप्त होतं. संसाराबद्दलचा लोभ, आसक्ती त्यामुळे वाढीला लागते. लोभाचा अंत हा दुःखच आहे. लोभातून कधीही सुख मिळणार नाही, कारण या लोभाचा अंतच नाही. माझा अंत होऊन जाईल पण लोभ सुटणार नाही. आणि जेव्हा मरण येईल तेव्हा तेच प्रपंचाचं चिंतन माणूस बरोबर घेऊन जाईल. म्हणून हे प्रपंचाचं चिंतन हळूहळू कमी करणं गरजेचं आहे. रोज विचार करून एक एक गोष्ट, गोष्टीबद्दलची आसक्ती आपण कमी करण्याचा प्रयत्न करावा.
आपलं मन परमेश्वराकडे वळवावे. म्हणून समर्थ म्हणतात, हरिचिंतने मुक्ती कांता वरावी. मुक्तिकांता म्हणजे मुक्तिरूपी बायको. समर्थ म्हणतात, आपल्या जीवाचं लग्न हे मुक्तीबरोबर लावून द्यावं. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवसचारी खेळी मेळी. म्हणजे काय, आता आपलं उरलेलं आयुष्य भगवंताचं चिंतन करण्यात घालून आपण आनंदाने जीवन जगावं. जसे आपण प्रपंचाचं जर चिंतन करत राहिलो तर मन प्रपंचाचा आकार घेतं. त्याचप्रमाणे माणसाने जर सतत परमेश्वराचं चिंतन केलं तर त्याचं मन हळूहळू भगवंताचा आकार घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण काय करावं, तर देहाने प्रपंच करावा आणि मनाने हरिचिंतन करावे. पण तसे होत नाही. याला कारण आपल्याला प्रपंचाची जेवढी ओढ आहे, त्याच्याविषयी जेवढे प्रेम आहे, तेवढे भगवंताविषयी नाही. म्हणतात ना, चिंतने चिंतने तद्रुपता. आपण प्रपंचाचं चिंतन केलं तर त्याच्याशी तद्रूप होऊन जाऊ, हरिचिंतन केलं तर हरीशी तद्रूप होऊन जाऊ. म्हणून समर्थ म्हणतात, आपल्या जीवाचं लग्न त्या मुक्तिरूपी बायकोबरोबर लावून तिच्याशी तद्रूप होऊन जा. सतत संसाराची संसाराची चिंता करीत असताना सुद्धा आपण भगवंताचं स्मरण करीत राहिलं पाहिजे. अहो येता जाता उठत बसता कार्य करता, सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता, घरी दारी शय्येवरी समस्तांची लज्जा त्यजून भगवत चिंतन करी. म्हणजे काय, तर कुठलेही कार्य करीत असताना देहाने ते कार्य करीत राहावे, पण मनाने मात्र सतत हरीचं चिंतन आपण करीत राहावे. त्याची सतत आठवण ठेवली ठेव ठेवत राहिली पाहिजे. पण हा बोध आपल्याला कसा होईल, तर समर्थ म्हणतात, जर आपण संतांची संगत धरली, जर आपण त्यांच्या सहवासात राहिलो तर हे सहज साध्य होऊ शकतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात, सदा संगती सज्जनांची धरावी. सदा सज्जन लोकांच्या सहवासात राहावं, त्यांच्या साहित्याचं वाचन करावं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपलं आचरण ठेवावं, म्हणजे आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. समर्थांनी संतांच्या संगतीला फार महत्त्व दिलेलं आहे. आपल्या परमार्था पारमार्थिक जीवनामध्ये जर आपल्याला खरी वाटचाल करायची असेल तर आपल्याला संतांची संगती फार आवश्यक आहे. त्याशिवाय हे कार्य होऊच शकत नाही.
मी स्वतः माझ्या बळावर हे करेल असं म्हटलं तर हे अशक्य आहे. म्हणून समर्थ म्हणतात की सदा संगती सज्जनांची धरावी. आणि या श्लोकात समर्थ सांगतात की देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला, हरी चिंतने मुक्तिकांता वरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर.